मस्त दिसतंय ना, बघा किती छान बनलेलं आहे. तर आज आपण बघूया गावरान चिकन रस्सा आणि सुक्का. तर त्यासाठी मी ते गावरान चिकन घेतलंय, त्याच्यावरती हळद टाकते, चवीपुरतं मीठ टाकते. ह्याचं छान मॅरिनेट करून करायला ठेवूया आपण आता हे मिक्स करून. छान बघा आता मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता एका पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल घालते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायचा कांदा बारीक कापलेला. आपला कांदा आता इथे छान भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये घालते मी लसूण खोबरं बारीक केलेलं. बघा तर आता इथे आपलं हे छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये घालते मी गावरान चिकन. बघा आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. बघा आता ताट झाकायचं एक 2 मिनटं, 2-2 मिनिटांनी सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल आपलं चिकन जे आहे ते खाली करपेल. त्याच्यामुळे आपल्याला 2-2 मिनिटांनी सारखं चेक करायचं आहे. आणि हे चिकन आपल्याला 40 ते 50% असंच हळदी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. बघा आता इथे आपलं चिकन 40 ते 50% शिजलेलं आहे. हळदी मिठाचं छान त्याला पाणी पण सुटलेलं आहे. त्याच पाण्यात मी इथे 40-50% शिजवून घेतलं आहे त्याला. आता ताट झाकायचं, त्याच्यात पाणी घालायचं ताटात आणि हे पाणी गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला वतायचं आहे. बघा आता मी ते गरम झालंय छान, तर याच्यामध्ये घालते पाणी. तर हे छान परत मिक्स करायचं, हलवून घ्यायचं छान.
आणि हळदी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवल्यामुळे काय होतं, आपलं जे गावरान चिकन आहे ते काही शिजत नाही पटकन. तर असं हळदी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवलं की ते पटकन शिजतं. चला तर मग आता हे चिकन शिजेपर्यंत आपण बघूया सुक्यासाठी आणि आपल्याला पातळ रस्स्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे. तर बघा, मी बारीक कापलेला कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, खोबरं, आलं, लसूण, काळा मसाला, धने पावडर आणि गरम मसाला. तर बघा आता इथे आपलं गावरान चिकन छान शिजलेलं आहे. आता आपण बनवूया रस्सा. तर मी बघा तेल घालते 2 चमचे, 2 ते 3 चमचे तेल घातले मी ते. त्यामध्ये घालायचा बारीक कापलेला कांदा. कांदा छान गोल्डन होईपर्यंत भाजायचा. बघा कांदा आपला इथे छान भाजून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये घालायचं मी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर याची पेस्ट केली होती ती मी इथे घालते. तीन ते 4 चमचे मी इथे घातली आहे. बघा आता हे छान इथे भाजून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये घालते मी गरम मसाला, धना पावडर, काळा मसाला आणि धना पावडर पण घातली. आता हे छान भाजून घेऊ आपण, हे छान परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये घालूया आपला जो चिकनचा रस्सा. एकदम सोप्या पद्धतीने अप्रतिम टेस्ट येते या गावरान चिकनला. तर आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा आम्हाला. बघा त्याच्यामध्ये घालते मी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता बनवूया आपण सुक्कं. तर त्यासाठी मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये घालते तेल एक 2 ते 3 चमचे. त्यामध्ये घालायचं बारीक कापलेला कांदा. बघा आता इथे कांदा छान आपला भाजून घेतलेला झालेला आहे. त्यामध्ये घालते आता आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याची पेस्ट. त्यामध्ये घालते थोडीशी आलं लसूण पेस्ट.
काळा मसाला घातलाय मी इथे, गरम मसाला आणि धना पावडर. एकदम कमी साहित्यात आणि एकदम टेस्टी असं हे आपलं बनवून तयार होतं. तर बघा मी आता त्याच्यामध्ये घालते चिकन आपलं शिजवून घेतलेलं. आणि आता हे मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये घालायचा आपण जो आता तिखट रस्सा बनवला होता तो एक 4 ते 4 पळ्या घालायचा आपण ह्याच्यामध्ये. काय त्यामुळे काय होतं, आपलं गावरान चिकन जे असतं ते असं अटरून येतं खूप, असं म्हणजे असं खाताना जरा आपलं न शिजल्यासारखं लागतं. तर त्यासाठी इथे काय करायचं आहे आपल्याला चार पळ्या आपल्याला इथे रस्सा टाकायचा आहे फ्रायमध्ये आणि छान असं त्या रस्स्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे आता आपलं गावरान फ्राय सुक्कं बनवून तयार आहे. बघा किती मस्त दिसतंय, टेस्ट पण अशीच आहे. चला तर मग तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, खुश राहा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.